ठरलं तर मग या मालिकेच्या 9 फेब्रुवारीच्या महासंगीत सोहळ्यात 3 तासाच्या तिसऱ्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि या तिसऱ्या भागामध्ये खऱ्या अर्थाने जबरदस्त धमाका झालेला आहे. प्रतिमा, रविराज, कल्पना हे तिघही जण या सगळ्यामध्ये सायलीच्या बाजूने झालेत, तर एकटी पूर्णाई विरोधात असताना प्रताप सुद्धा आता सायलीच्याच बाजूने बोलणार आहे. पण हे सगळं कसं घडलंय, काय घडलंय, या सगळ्यामध्ये आता एक एक गोष्टी सगळ्या उलगडत जाणार आहेत. सायलीने केलेल्या सगळ्या खुलाशामुळे प्रियाची भांडेफोड होत प्रियाचं खरं रूप समोर येणार आहे आणि या सगळ्यामध्ये तिला सपोर्ट करण्यासाठी नंदिनी असणार. महासंगीत सोहळ्यामध्ये सगळ्यात पहिले आता पार्थच्या आईबाबांचा डान्स परफॉर्मन्स होतो आणि त्यानंतर मग आपली कल्पना आणि प्रताप या दोघांचा डान्स परफॉर्मन्स होतो. कल्पना प्रताप खूपच रोमॅन्टिक झालेले असतात आणि छानपैकी डान्स परफॉर्मन्स करताना कल्पना खूप लाजत असते. सगळेजण हा परफॉर्मन्स छानपैकी पाहत असताना इकडे सायली अर्जुनच्या जवळ जाऊन त्याला आता ड्रिंक सर्व करत असते, जेणेकरून अर्जुनचं तिच्याकडे लक्ष जावं आणि आता अर्जुनने तिला पाहावं आणि पाहून तिच्याशी बोलावं किंवा त्याला समजावं की सायली इकडे आलेली आहे. पण अर्जुनचं लक्षच नसतं आणि तोपर्यंत इकडे प्रिया आणि अर्जुन या दोघांना स्टेजवरती बोलवलं जातं आणि आता नंदिनी आणि पार्थ या दोघांना पण स्टेजवरती बोलवलं जातं. अश्विन सांगतो आता खऱ्या अर्थाने कपल गेम होणार आहे, म्हणजे हे कपल एकमेकांना किती चांगले ओळखतात याबद्दलचे प्रश्न आता तुम्हाला विचारले जातील. सायली हे सगळं ऐकत असते. कपल गेम सुरू होतात. सगळ्यात पहिला प्रश्न आता विचारला जातो तो म्हणजे प्रियाला. प्रियाला विचारलं जातं की अर्जुनला सगळ्यात जास्त खाण्यासाठी कोणता पदार्थ आवडतो? प्रियाला एकाचंही उत्तर काही येणार नसतं. प्रिया सांगायला लागते अर्जुनला कॉफी आवडते, कॉफी. यावरती अश्विन म्हणतो तन्वी अगं खायला विचारलंय. त्यावरती आता प्रिया सांगायला लागते पिझ्झा आवडतो. इकडे सायली सगळ्या प्रश्नांची अचूक उत्तरं देत असते. भेंडीची भाजी, छोले आणि दूध टाकून रव्याची खीर. सायलीचं उत्तर इकडे रेडी असतं, पण तोपर्यंत इकडे प्रियाने चुकीचं उत्तर दिलेलं असतं. पण तीच नंदिनी पार्थला खाण्यामध्ये काय आवडतं हे अगदी परफेक्टली सांगत असते. त्याला जे काही आवडत असतं, घेवड्याची भाजी किंवा जी काही हे आवडत असतं ते सगळं सांगत असते. नंदिनीची सगळी उत्तरं बरोबर येत असतात, तर प्रियाची सगळी उत्तरं चुकत असतात. प्रियाला विचारलं जातं की अर्जुनला फिरायला जायला कुठे आवडेल, त्यावेळेला प्रियाचं उत्तर असतं स्वित्झर्लंड. त्यावेळेला सायली आता सांगत असते माथेरान. पण नेमकी त्याच वेळेला नंदिनी ज्यूस घेण्यासाठी सायलीच्या इथे येते आणि नंदिनी सायलीच्या तोंडूनचं हे उत्तर ऐकते. त्याच वेळेला नंदिनीच्या लक्षात येतं की ही तर सायली आहे. नंदिनीला थोडा धक्का बसतो, पण ही बोलण्याची वेळ नाहीये म्हणून नंदिनी पुन्हा जागेवरती येऊन बसते.
नंदिनीला ज्या वेळेला विचारण्यात येतं किंवा पार्थला विचारण्यात येतं की नंदिनीचं फेवरेट ठिकाण कुठचं फिरायला जायचं, त्यावरती पार्थ सांगतो कोकण. पार्थ आणि नंदिनी या दोघांची सगळी उत्तरं अचूक येत असतात. तर प्रिया आणि अर्जुन म्हणजे अर्जुनला तर प्रश्न विचारण्यात किंवा सांगण्यात इंटरेस्टच नसतो, पण प्रियाची एकूण एक उत्तरं चुकत असतात. प्रियाला विचारलं जातं की अर्जुनचा आवडता फ्रेग्रन्स कोणता आहे, त्यावरती प्रिया सांगते महागातला महाग परफ्यूम. त्यावरती सायली आता सांगायला लागते चाफा. आणि ज्या वेळेला सायली चाफा बोलते त्यावेळेला रम्या हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते या मुलीला कसं माहिती चाफा. ती सायलीकडे जरा उत्सुकतेने पाहायला लागते आणि सायलीकडे पाहतच बसते. सायली हे सगळं पाहते आणि आपलं तोंड लपवते आणि एका बाजूला जाऊन थांबते, कारण जर का पुन्हा पुन्हा आपण कोणाच्या लक्षामध्ये आलो तर मात्र गडबड होईल असा ती विचार करते. पण प्रियाची एक एक करत सगळी उत्तरं चुकलेली असतात आणि आता रम्याचं लक्ष गेल्यामुळे सायली तोंड लपवून तिकडून निघून जाते. तोपर्यंत अश्विन सांगत असतो एक एक करत सगळ्या प्रश्नांची उत्तरं बरोबर देऊन रम्या आणि पार्थ हे विनर झालेले आहेत. तर सगळ्याच प्रश्नांची उत्तरं चुकल्यामुळे अर्जुन आणि तन्वी हे आजची हे हरलेले आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रियाचा नुसता जळफळाट होतो. फक्त अर्जुनसोबत लग्न करायचं, अर्जुनसोबत लग्न करायचं एवढंच तिला माहिती. अर्जुनच्या आवडीनिवडी काय, अर्जुनला काय आवडतं या सगळ्याबद्दल काडी मात्र काहीही माहिती नसलं तरी कुठे काय फरक पडतोय. आणि जोडीची अनाऊन्समेंट झाल्यावरती म्हणजे विनरची अनाऊन्समेंट झाल्यावरती प्रियाचा चेहरा पार पार काळा करपून गेलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सायली आणि कुसुम दोघी जणी सर्व करत असतात. अजूनही सायलीला अर्जुनच्या जवळ जायला काही चान्स मिळालेला नसतो आणि अजूनही तिला आता अर्जुनपर्यंत पोहोचण्याचा मार्ग सुद्धा सापडलेला नसतो. त्यावरती कुसुम म्हणते, काय ग, काय ठरवलंयस तू, आता तरी अर्जुनला कशी भेटणार आहेस? यावरती सायली म्हणते, माहीत नाही कुसुमताई मी काय करणार आहे ती आणि कशी भेटणार आहे ती, पण अर्जुन सरांना भेटणं या सगळ्यात किती आवश्यक आहे ना, तुला समजतंय ना? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघींची चर्चा चालू असताना तिकडे येतात पूर्णाजी. एक गुलाबजाम दे असं म्हणत पूर्णाजी हळूच गुलाबजामची ऑर्डर देतात, जेणेकरून आता गुपचूपपणे गुलाबजाम खाता येतील. घरी कोणी गुलाबजाम देत नसतं, मग किमान इथे तरी गुलाबजाम आपल्याला खाता यावा यासाठी पूर्णाजींनी ऑर्डर दिलेली असते. पूर्णाजी ऑर्डर देऊन गप्प बसतात. सायली विचार करते एकच गुलाबजाम देते आणि सायली एकच गुलाबजाम देते. एक गुलाबजाम देत असताना पूर्णाजी म्हणतात थोडा पाक टाक त्याच्यामध्ये. असं म्हटल्यावरती सायली थोडासा पाक टाकते. पूर्णाजी खूप खुश असतात, चला इथे तरी मनासारखे हवेत तेवढे गुलाबजाम खायला मिळणार आहेत. पूर्णाजीने एक गुलाबजाम खायल्यावरती अजून एक गुलाबजाम दे. त्यावरती सायली आता आवाज बदलत सांगायला लागते, नाही हं, याच्यापेक्षा जास्त गुलाबजाम देऊ शकत नाही. मग पूर्णाजी चिडतात, काय चाललंय तुझं, हे गुलाबजाम आमच्याचसाठी आहेत ना, पाहुण्यांसाठीच आहेत ना गुलाबजाम, मग पाहुण्यांसाठी असलेले गुलाबजाम तू आम्हाला देणार नाहीस तर कुणाला देणार आहेस?
चल, मला काही ऐकायचं नाही आहे, लवकरात लवकर तू अजून गुलाबजाम दे. यावरती सायली म्हणते, नाही, आमच्या सरांनी आम्हाला सांगितलेलं आहे की जास्त गुलाबजाम कोणाला द्यायचे नाहीत म्हणून, कारण शुगर वगैरे असते ना काही लोकांना. त्यावरती पूर्णाजी सांगते, हे बघ, मला शुगर वगैरे काही नाही आहे हां, म्हणजे मी आत्ता येण्यापूर्वी शुगर वगैरे सगळं चेक करून आलेली आहे. तू काय मला शुगरचं सांगतेस, तू मला शुगरच्याबद्दल काही सांगू नकोस. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, ठीक आहे, मी तुम्हाला देईन, अजून मी तुम्हाला गुलाबजाम देईन, पण तरीसुद्धा तुम्ही एक काम करायचं आहे की मला आशीर्वाद द्या आधी, मला आशीर्वाद दिल्याशिवाय मी तुम्हाला गुलाबजाम देणार नाही. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणतात, हो हो देते आशीर्वाद, ये इकडे. असं म्हणत आता इकडे पूर्णाजी आशीर्वाद देते आणि आता पूर्णाजी ज्या वेळेला आशीर्वाद देते सायली पाया पडते आणि पूर्णाजी म्हणते, सदा सुखी राहा, तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. असं म्हटल्यावरती सायली तिला एक गुलाबजाम अजून देते. पूर्णाजीने नकळतपणे का होईना पण सायलीला या सगळ्यामध्ये आशीर्वाद देऊन आता पूर्णपणे फसलेली असते, कारण याचमुळे आता सायलीचं लग्न अर्जुनसोबत होऊ दे ही तिच्या मनातली इच्छा पूर्णपणे पूर्ण होणार असते. तसं पूर्णाजी गुलाबजाम खाते, गुपचूपपणे जाण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत काव्या, चैतन्य यांचा डान्स परफॉर्मन्स होतो. दोघंही जण खूप छान डान्स परफॉर्मन्स करत असतात. काव्या चैतन्य सोबत आता इकडे जीवासुद्धा डान्स करत असतो. तिघांचा डान्स परफॉर्मन्स चालू असतो आणि तिघंसुद्धा डान्स करत असतात. एक एक करत संगीत सोहळ्यामधले सगळे डान्स पूर्ण होत असतात आणि आता इकडे तोपर्यंत नंदिनीला मागची घटना आठवते. नंदिनी विचार करायला लागते की ज्या वेळेला मी तिकडे उभी होते आणि ज्या वेळेला हे सगळं चालू होतं तेव्हा मी पाहिलं होतं की त्या मुलीने अचूक उत्तर दिले आणि ती सायलीच होती, ही गोष्ट 100% खरी आहे. असं म्हणत ती आता मागची घटना आठवते आणि आता त्याच वेळेला ती सायलीच्या इकडे येऊन उभी राहते आणि सायलीला ती सांगायला लागते, इतक्या लांब येऊन आता मला न भेटता तू जाणार आहेस का सायली, मी तुला ओळखलंय. यावरती आता इकडे सायली तिकडे पाहायला लागते आणि सायली ज्या वेळेला तिच्याकडे पाहते तेव्हा तिला नंदिनी म्हणते, काय गं, काय झालंय हे सगळं, म्हणजे तू अशा पद्धतीने इकडे आलेली आहेस किंवा अशा पद्धतीने तू इथे आहेस का, मला सांगशील का? त्यावरती सायली सांगायला लागते, काय सांगू, या प्रियाने घरच्यांना फितवून सगळं सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे मला घरच्यांपासून तोडण्याचा, अर्जुन सरांपासून तोडण्याचा आणि माझे घटस्फोटाचे पेपर आता तिकडे सबमिट केलेले आहेत आणि त्यामुळे माझ्यापुढे कोणताही पर्याय नव्हता अर्जुन सरांना भेटण्यासाठी. मला घरचे माझे समजूनच घेत नाही आहेत आणि अर्जुन सरांना भेटूनच देत नाही आहेत, म्हणून मला अर्जुन सरांना भेटण्यासाठी या सगळ्यामध्ये हे करायला लागलं, म्हणून मी अशा पद्धतीने इकडे आलेली आहे. त्यावरती नंदिनी म्हणते, तू काळजी करू नकोस, मला माहिती आहे की तुझं लग्न हे अर्जुनसोबतच होणार. कुणीही तुला या लग्नामध्ये अडवू शकत नाही, मी तुझ्यासोबत आहे. तुला जी काही माझी मदत लागेल ना ती मदत करायला मी तयार आहे, असं म्हणत नंदिनी या सगळ्यामध्ये आता मदत करण्यासाठी तयार असते. आणि आता ती सायलीला सांगत असते की काहीही झालं तरी मी प्रियाच्या विरोधात तुझी साथ देणार. सायली सांगत असते, मला न अर्जुन सरांना सगळ्यात पहिले भेटायचं आहे, त्यांना भेटल्यानंतरच मग आता माझा खऱ्या अर्थाने मोहीम सुरू होईल. नंदिनी सांगते, तू तुझ्या अर्जुनला भेटून घे, सगळं काही सुरळीत. इकडे संगीत सोहळा चालू असतो. त्या संगीत सोहळ्यानंतर अश्विन आणि आता इकडे नंदिनीची छोटी बहीण आणि पार्थचा सगळ्यात छोटा भाऊ यांचा डान्स परफॉर्मन्स चालू असतो. तिघांचा खूप छान डान्स परफॉर्मन्स होत असतो आणि तिघही जण खूप खुश असतात. हे सगळं चालू असतं. इकडे आता सगळा गोंधळ चालू असतो तो म्हणजे रम्याचा. रम्याला काहीही करून नंदिनीची ब्लाऊज असतं ते नंदिनीचं ब्लाऊज आता पूर्णपणे फाडून टाकायचं असतं आणि सगळ्यांच्या समोर नंदिनीला एक्सपोज करायचं असतं. म्हणून ती रूममध्ये आलेली असते आणि नंदिनीचं ब्लाऊज घेते. नंदिनीचं ब्लाऊज घेऊन ती आता फाडण्याचा प्रयत्न करायला लागते, पण तोपर्यंत ती ब्लाऊज घेऊन एका बाजूला जाणार तितक्यात तिथे येते ती म्हणजे काव्या. काव्या येते आणि काव्या आल्यावरती मग आता ही नंदिनी लपून राहते. काव्या पाहते हा ड्रेस व्यवस्थित आहे म्हणून आता ताईच्या जो काही आता संगीतचा ड्रेस आहे तो व्यवस्थित आहे म्हणून ती निघून जाते, पण ती ब्लाऊज पाहत नाही. तोपर्यंत आता इकडे रम्याने ब्लाऊज फाडून ठेवलेलं असतं, जेणेकरून आता इकडे ज्या वेळेला रम्या ते बघते की हे सगळं ब्लाऊज घालून नंदिनी स्टेजवरती येईल तेव्हा नंदिनीचा पचका होईल. आता हे सगळं चालू असताना इकडे अचानकपणे सगळा गोंधळ करून ब्लाऊज फाडून ज्या वेळेला रम्या बाहेर येते तेव्हा तिला तेजस भेटतो. तेजस प्रभू, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतला तेजस प्रभूने आता तिला पकडलेलं असतं रंगे हात. आणि त्यानंतर मग तेजस सांगायला लागतो, गोलमाल है भाई सब गोलमाल है. रम्या म्हणते, काय चाललंय तुझं, कसला गोलमाल, काय गोलमाल? यावरती तेजस सांगायला लागतो, मग काय सगळाच गोलमाल आहे हा, म्हणजे इथे काहीतरी करण्याच्या निमित्ताने तू आली होतीस ना, इथे कुणाला तरी या सगळ्यामध्ये काहीतरी वाट लावायला आली होतीस म्हणूनच तू इतकी घाबरलीस. यावरती रम्या म्हणते, कोण आहेस तू आणि तू इथे का आलेला आहेस? यावरती आता तेजस सांगायला लागतो, असं कसं, अगं मी इथे आलेलो आहे कारण नंदिनी माझी मैत्रीण आहे आणि नंदिनीने मला इकडे बोलवले आणि म्हणून मी इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रम्या म्हणते, नंदिनीचा मित्र ना, मग तू आगाव असणारच नंदिनीसारखा. असं म्हणत ती आता तेजसला ओरडायला लागते आणि पाहुण्यासारखा आलायस ना तर पाहुण्यासारखा राहा, जास्त टिवटिव करण्याचा प्रयत्न करू नको असा म्हणतो. त्यावरती तेजस म्हणतो, नाही नाही, सब गोलमाल है, मला कळतंय ना, इतकी जर का तू आतताईपणा करते आहेस तर हा गोलमालच आहे. तोपर्यंत आता तेजस येतो पार्थ आणि नंदिनीला भेटायला आणि तो सांगायला लागतो, काय कसं काय? यावरती पार्थ म्हणतो, हा कोण? यावर नंदिनी सांगते, हा तेजस प्रभू माझा मित्र आहे, तेजस गाणं खूप छान म्हणतो हा. यावरती मग आता तेजस सांगायला लागतो की हे बघा, मी तर गाणं म्हणणारच आहे पण इथे नाही हं. यावरती नंदिनी म्हणते, असं कसं, इथे तर डान्स परफॉर्मन्स तुझं गाणं झालंच पाहिजे ना, संगीताला आलायस आणि गाणं नाही, असं कसं शक्य आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तेजसला डान्स करणं भाग पडतं. त्यावेळेला जेव्हा तेजस डान्स करण्यासाठी म्हणजे आता गाणं गाण्यासाठी येतो, एक दोन नाही तर 3-4 गाणी जोरात गायली जातात आणि तेजस आता खूप खुश असतो. तेजस खुशीत गाणं गात असतो, सगळेजण टाळ्या वाजवून तेजसचं कौतुक करत असतात. तेजसच्या गाण्याचं स्किल एकदम जबरदस्त असतं. तोपर्यंत रम्या आता तिची सगळी कारस्थानं करून आलेली असते. प्रिया तिला विचारते, काय सगळं ठीक ना? रम्या सांगते, माझं काम मी अचूक केलेलं आहे. आता ज्या वेळेला नंदिनी डान्स परफॉर्मन्स करेल ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने इथे आता मोठा धमाका होणार आहे. असं म्हणत असताना मग आता प्रियाला कल्पना सांगायला लागते, जा तू एक काम कर, कपडे बदलून घे. यावरती प्रिया सांगते, हो माझ्या डान्सचा ड्रेसवरती तयार असेल, मी छानपैकी कपडे बदलून येते. त्याच वेळेला इकडे नंदिनी म्हणते रम्याला, रम्यासुद्धा विचार करते, नंदिनीला पण कपडे बदलायचे असतील ना, नंदिनीला पण सांगा कपडे बदलायला. आणि मनातल्या मनात ती विचार करते, नंदिनी ये कपडे बदलून, मग बघूया काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रम्याला ती गोष्ट आठवते, ज्या वेळेला कपल हे चालू होते क्वेश्चन, तेव्हा एक वेट्रेसच्या याच्यामधली मुलगी इथे सांगत होती उत्तरं आणि मग ती आता प्रियाच्या समोर येते आणि प्रिया, तू तन्वी तुला माहिती आहे का, म्हणजे आत्ता एक मुलगी इथे आली होती आणि ती मुलगी ना तू जी काही उत्तरं देत होतीस ना तीच उत्तरं चुकीची होती, पण ती मुलगी इथे उभी राहून बरोबर उत्तर देत होती. आता मात्र प्रिया विचार करते, नाही नाही, मला असं वाटते बहुतेक इकडे सायली आलेली दिसते, मला सायलीला कुठे आहे काय आहे हे शोधायलाच पाहिजे. असं आता ती विचार करायला लागते की सायली कुठे आहे बघायला पाहिजे. तोपर्यंत सायलीची आणि अर्जुनची भेट काही होता होत नसते, म्हणून सायली अस्वस्थ असते आणि तिला कुसुम सांगत असते, काय गं आता अर्जुनची आणि तुझी भेट कशी होणार? यावरती सायली म्हणते, कुसुमताई काहीच काळजी करू नकोस, मी आता अर्जुन सरांची भेट घेतल्याशिवाय इथून अजिबात जाणार नाहीये. यावरती आता कुसुम सांगायला लागते, पण कसं? त्यावरती सायली म्हणते, बघ तू आता. तोपर्यंत नंदिनी आणि पार्थ या दोघांचा डान्स परफॉर्मन्स चालू असतो. अचानकपणे हे सगळं चालू असताना नंदिनीचं ब्लाऊज आता फाटण्याचा तिला आवाज येतो, पण थीम असते दुपट्टा, त्यामुळे आता दुपट्टा इथे असतो तो म्हणजे हातामध्ये पार्थच्या. मग प्रत्येक वेळेला दुपट्ट्याच्या साथीने तो आता नंदिनीचं पूर्णपणे संरक्षण करत असतो आणि नंदिनीला प्रत्येक वेळेला प्रोटेक्शन देत असतो आणि त्यामुळे नंदिनीला या सगळ्यामध्ये ब्लाऊज फाटलं असलं तरीसुद्धा कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. पार्थ तिला प्रोटेक्ट करतो आणि असा त्यांचा डान्स परफॉर्मन्स व्यवस्थितरित्या पूर्ण पडतो. हा डान्स परफॉर्मन्स झाल्यावरती इकडे आता कुसुमला सायली सांगते, आता काहीही झालं ना तरी डायरेक्ट प्रियाच्या रूममध्ये मला एंट्री मिळाली पाहिजे. मी प्रियाच्या रूममध्ये जाणार आणि डान्स परफॉर्मन्ससाठी तयार होणार. तितक्यात तिथे मॅनेजर येतात आणि तन्वी मॅडमच्या रूममध्ये ब्रेकफास्ट घेऊन जा असं सांगतात. मग आता सायली तन्वीच्या रूममध्ये ब्रेकफास्ट घेऊन जात असताना तिकडे अचानकपणे नंदिनी येते आणि नंदिनी तिला सांगायला लागते, अगं सायली, तुझी आणि अर्जुनची भेट झाली का? यावरती सायली म्हणते, नाही ना, अजून तरी भेट काही झालेली नाही आहे. यावरती आता नंदिनी सांगते, तुला माहिती आहे का अगं, अचानक डान्स परफॉर्मन्स चालू असताना मला ना ब्लाऊज मला काही कळलंच नाही, पण आमची थीम होती ना दुपट्टा, त्यामुळे मी वाचले. पार्थने दुपट्टा माझ्याभोवती गोल गुंडाळला. आत्ता तन्वीसुद्धा दुपट्ट्यानेच डान्स करणार आहे, तोंडावरती दुपट्टा घेऊन. यावरती मग आता सायली सांगायला लागते, अगं तू तर मला खूप युक्ती मोठी दिलीस, खरं बरं झालं तू मला हे सगळं सांगितलंस ते, आता बघ मी काय करते ते, असं म्हणत सायली आता खूपच खुश होते आणि प्रियाला या सगळ्यामध्ये नेस्तनाबूत करण्यासाठी सायलीला मोठी युक्तीच सापडते. त्यावरती नंदिनी सांगायला लागते, काय गं तुझ्या डोक्यात काहीतरी आलंय का? सायली मला आता खूप मोठी युक्ती सुचलेली आहे, असं आता सायली सांगायला लागते. नंदिनी खूपच खुश होते आणि तोपर्यंत प्रिया आता तिच्या डान्स परफॉर्मन्ससाठी आलेली असते. ज्या वेळेला प्रिया डान्स परफॉर्मन्ससाठी येते त्यावेळेला तिकडे सायली येते आणि मॅडम मॅडम तुमचा नाश्ता आणलाय असा आवाज बदलून बोलायला लागते. त्यावरती प्रिया आता तिचा आवाज काही ओळखत नाही, कारण दिसणं तर ओळखायचं कारणच नसतं, सगळा मास्क वगैरे घातलेला असतं, पण एकदम आवाज बदलल्यामुळे तर आता काहीच कळत नाही. यावरती प्रिया म्हणते, नको नको मला नाश्ता नको आहे. सायली सांगते, मॅडम खाऊन घ्या ना, असं काय करताय, अहो नंतर बराच वेळ जाईल, तुम्हाला अजिबात खायला मिळणार नाही. प्रिया म्हणते, तुला सांगितलं ना एकदा, तू नको हे सगळं करूस, ठेव बरं तो तिकडे. आता सायलीला विचार येतो, काय करू, काहीही करून या प्रियाला मला आता हे करायलाच पाहिजे, हा ड्रेस तिचा पळवायला पाहिजे आणि तिला ह्या रूममध्ये लॉक करून ठेवायला पाहिजे. मग सायली तिच्या हातामध्ये असलेली हिरवी चटणी, ती चटणी आता त्या ह्याच्यावरती सांडवते. चटणी सांडवल्यामुळे प्रिया आता चिडते, काय केलंस तू हे सगळं, काय केलंस तू हे सगळं, माझा ड्रेस पूर्ण खराब केलास, हे काय केलंस, असं म्हणत प्रिया चिडते. प्रिया चिडल्यावरती सायली आता तिला सांगायला लागते, मॅडम काहीही काळजी करू नका, मी तुमचा हा ड्रेस साफ करून आणते.
त्यावरती प्रिया म्हणते, अगं मूर्ख मुली, आत्ता माझा डान्स परफॉर्मन्स आहे, मी तुझी तक्रार करते. यावरती सायली सांगते, नको मॅडम, तक्रार वगैरे काही करू नका, मी 2 मिनिटात ड्रेस साफ करून आणते. असं म्हणत सायलीने हा ड्रेस आता जवळजवळ पळवलेला असतो. सायली तो ड्रेस पळवते आणि आता या सगळ्यामध्ये सायली तो ड्रेस घालून खाली डान्स परफॉर्मन्ससाठी येते. प्रिया इकडे वाटच पाहत असते की कधी येईल सायली, कधी येईल सायली. तिला काही कळतच नसतं की सायली अजूनही का येत नाही आहे. पण सायली खाली आता ड्रेस घेऊन निघालेली असते. प्रिया विचार करते, काय मूर्ख मुलगी आहे ही, अजूनही ही इकडे का नाही आलेली आहे, असं प्रियाच्या डोक्यामध्ये विचार चालू असतो. पण तोपर्यंत सायलीने ते कपडे घालून डान्स परफॉर्मन्ससाठी खाली उतरलेली असते. अर्जुन आणि आता सायली या दोघांचा डान्स सुरू होणार असतो. अर्जुन आणि सायली हे दोघंजण ज्या वेळेला डान्स सुरू करतात त्यावेळेला आता प्रिया इकडे वाट पाहत बसलेली असते की काय नक्की घडतंय, कोण आहेत ही सायली, म्हणजे ही मुलगी कुठे गेली, का नाही ही मुलगी आली, असं म्हणत असताना मात्र आता इकडे प्रिया वाट पाहत असताना इकडे डान्स परफॉर्मन्स सुरू होतो. सायली आणि अर्जुनचा डान्स परफॉर्मन्स झोक्यात असतो. प्रत्येक वेळेला जेव्हा सायलीचा हात अर्जुनच्या हातात येतो त्यावेळेला अर्जुनला जाणवत असतं की काहीही झालं तरी ही तन्वी नाही आहे, ही तन्वी नाही आहे म्हणजे ही सायलीच आहे. हा सगळा तिच्या डोक्यात विचार चालू असतो आणि हे सगळं चालू असताना आता मात्र अर्जुनला खरंच तन्वी आपल्याला आपल्यासोबत डान्स करते या सगळ्या गोष्टी कशा कळणार किंवा या सगळ्या गोष्टी कशा समोर येणार हे येणाऱ्या महा एपिसोड भाग 4मध्ये पाहायला.